Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघाच्या प्रदेश उपाध्यक्ष पदावर काळेवाडी, पिंपरी, पुणे येथील अनिताताई बालाजी पांचाळ यांची सर्वानुमते निवड घोषित करण्यात आली आहे. महिला आणि सवंग समाजासाठी थेट रस्त्यावर उतरून न्यायाची लढाई लढणाऱ्या अनिताताई पांचाळ यांची सदर पदावर निवड झाल्यानं राज्यातील विविध भागातून त्यांचं जोरदार अभिनंदन करण्यात येत आहे. समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक उन्नतीसाठी सदैव कार्यरत राहणाऱ्या अनिताताई पांचाळ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत समाजानं त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी दिली आहे. अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघाची मासिक सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेत राज्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी त्यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली आहे. अनिताताई पांचाळ या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पिंपरी चिंचवड शहराच्या उपाध्यक्षा म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. राजकीय पक्षात निष्ठेने काम करताना त्यांनी सुतार समाजाच्या अनेक सामाजिक लढ्यात अग्रेसर राहून काम केलंय. सदर पदामुळे त्यांच्या सामाजिक कार्यात नक्कीच वाढ होईल आणि महाराष्ट्रातील सुतार समाजाच्या उन्नतीसाठी त्यांचं कार्य उल्लेखनीय ठरेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. त्यामुळे त्यांच्या या सार्थ निवडीचे सर्वत्र जोरदार स्वागत करण्यात येत असून त्यांच्यावर अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येतोय.